प्रियांनो, जर तुम्ही बुद्धिमान असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्यांचं समाधान करू शकाल. पहा नीतिसूत्रे अध्याय तेवीस वचन पंधरा. माझ्या मुला, तुझे चित्त सुज्ञ असेल तर माझ्याच चित्ताला आनंद होईल. प्रत्येक पती आणि पत्नी जर सुज्ञतेने जीवन जगले तर तर त्या सुज्ञतेनेच तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येचं निवारण करू शकाल. काही लोक मूर्खपणा करून विनाकारण समस्या ओढावून घेत असतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, प्रियांनो, विनाकारण आपल्या पतीला त्रस्त करणं, विनाकारण पत्नीला त्रास देणं किंवा विनाकारणच वाद घालणं, भांडण करणं हे चांगलं नाही. विशेष करून छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद करणं, लहान सहान गोष्टीवरून अनेक पती पत्नी ते एकमेकांशी भांडत असतात, त्यांचे झगडे चाललेले असतात. पहा इयोब अध्याय पंधरा तीन वचनापासून. निष्फळ बोलून निरर्थक भाषणे करून तो काय म्हटलं आहे? निष्फळ भाषणे करून तो वादविवाद करेल काय? निष्फळ बोलून निरर्थक भाषणे करून तो वादविवाद करील काय? तू तर देवाचे भय सोडले आहेस, तू देवचिंतनाचा संकोच करतोस. तुझा अधर्म तुझ्या तोंडाला बोलण्यास शिकवतो, तुला धूर्ताप्रमाणे बोलणे आवडते. तुझेच तोंड तुला दोषी ठरवत आहे, तुझ्याच मुखावाटे तुझ्या विरुद्ध साक्ष निघत आहे. काय म्हटलं? तुझेच तोंड तुला दोषी ठरवत आहे. निरर्थक असे वाद घालणं. का निष्फळ गोष्टीवरून वादविवाद करायची? का भांडण करायचं? आज आमच्यातील काही पती पत्नी निरर्थक गोष्टीवरून वाद घालत बसतात. मग त्या छोट्याशा गोष्टी पुढे चालून अतिशय मोठ्या वादळांमध्ये बदलून जातात. पती ओरडतो, पत्नी तिकडे ओरडते, गोंधळ घालतात. मग घरामध्ये आवाज होतो, आजूबाजूचे लोक ऐकतात, सर्व गोंधळ होतो. मग पुन्हा रविवार आल्यावर बायबल हातात घेऊन धार्मिकता दाखवतात. पुन्हा हे दोघे जण मिळून धार्मिक असल्यासारखं बाईकवर किंवा कारवरती बसून चर्चमध्ये जातात. मग लोक पाहून विचार करतात, काय नाटकी लोक आहेत, कालपर्यंत गोंधळ घातला, सर्व घर डोक्यावरती घेतलं. हे नवरा बायको दोघेही गोंधळ घालत असतात आणि सकाळी उठून हे धार्मिकता दाखवतात. यात अपमान आहे ना? यात देवाचा अपमान आहे ना? हा समंजसपणा नाही, हा मूर्खपणा आहे. कृपया लक्ष द्या, ज्यांच्यामध्ये देवाचा आत्मा आहे ते घरामध्ये ओरडणार नाही. पती पत्नींनो, तुमच्या देवाचा आत्मा आहे का? काय तुमच्या देवाचा स्वभाव आहे? तर मग घरामध्ये ओरडू नका, घरात भांडू नका.
आत्मसंयमन करणारा मनुष्य नगर जिंकणाऱ्यांपेक्षाही श्रेष्ठ आहे. शीघ्रकोपी मनुष्य आपला राग प्रगट करतो, परंतु जो बुद्धिमान असतो तो राग ताब्यामध्ये ठेवतो. माहीत नाही तुम्हाला खूप लवकर राग येतो. छोट्या छोट्या गोष्टीवरून तुम्हाला लगेचच संताप येतो. राग आल्यावर काहीही बोलणार, कसंही बोलणार, आरडाओरड करत असाल तर ऐका, तुम्ही असं का करता माहीत आहे? जर तुम्हाला बोललो तर तुम्हाला वाईट वाटेल, पण हे एक सत्य आहे. तुम्हाला दुष्ट आत्मा लागलेला आहे. मार्क शुभवर्तमान अध्याय पाच त्यातील पाचव्या वचनात पहा काय म्हटलं. तो नेहमी रात्रंदिवस कबरांमध्ये व डोंगरांमध्ये राहून ओरडत असे व दगड धोंड्यांनी आपले अंग ठेचून घेत असे. तो रात्रंदिवस काय करत होता? ओरडत होता. आज आपल्यात असे नाहीयेत का? मध्यरात्री एक वाजता गल्लीतील लोक, अपार्टमेंटमधले सर्व लोक, आजूबाजूचे सर्व लोक शांतीने झोपल्यावर तुम्ही काय करता? ओरडत असता, गोंधळ घालता. कशासाठी? बायबलमध्ये लिहिलं आहे, तो रात्रंदिवस ओरडत असे. तो अशा प्रकारे का ओरडत होता माहीत आहे? पाचव्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आपण पाहतो, त्याला अशुद्ध आत्मा लागलेला होता. कोणता आत्मा होता? दुसरं वचन पहा. अशुद्ध आत्मा लागलेला म्हणजे दुष्ट आत्मा लागलेला. तो कबरातून बाहेर निघून त्याला भेटला. त्याला काय लागलं होतं? अशुद्ध आत्मा. यामुळे तो काय करत होता? तो आरडत ओरडत होता. प्रिय भाऊ व बहिणींनो, तुम्हाला कोणी धरलं आहे? तुम्ही का ओरडत असता? का गोंधळ घालत असता? शेजारच्या खोलीमध्ये तुमचे मुलं हे ऐकत असतात. झालं सुरू यांचं, केली यांनी सुरुवात, आता सकाळपर्यंत थांबायचे नाहीत. लहान मुलांच्या मनामध्ये एका भांडखोर आईप्रमाणे, दुष्ट वडिलांप्रमाणे जर तुमची छाप बनली तर पुन्हा सांगत आहे, तुमच्या मृत्यूपर्यंत ती छाप जाणार नाही. परंतु देवाचा आत्मा तुमच्यात असेल तर काय होईल? यशया अध्याय बेचाळीस सुरुवातीच्या तीन वचनात पाहिलं तर ज्याच्यात देवाचा आत्मा असतो तो व्यक्ती कसा असतो ते लिहिलेलं आहे. पहा, हा माझा दास, ह्याला मी आधार आहे, ह्याच्या ठाई मी आपला आत्मा घातला आहे. व पुढे काय लिहिलेलं आहे? तो गवगवा करणार नाही, तो आपला स्वर उच्च करणार नाही व तो रस्त्यावर पुकारा करणार नाही. जर तुमच्यात देवाचा आत्मा आहे तर तुम्ही ओरडणार नाही, गोंधळ घालणार नाही, तुमचा आवाज शेजारच्यांना ऐकू जाईल असं तुम्ही बोलणार नाही, रस्त्यावर आरडाओरड केलेलं ऐकू येणार नाही. जर तुम्ही सुज्ञ स्त्री असाल, जर तुम्ही विवेकशील पती असाल तर तुम्ही कंट्रोलमध्ये राहाल. देवाने आपल्याला जो आत्मा दिला आहे तो कोणता आत्मा आहे? प्रीतीचा व संयमनाचा आत्मा आहे. तरुण मुलांनो, जेव्हा आपल्याला देवाचे लोक म्हणविण्यात येत आहे, जेव्हा तुमचे आई वडील चांगली साक्ष ठेवून आपलं जीवन जगत आहेत, तेव्हा जर तुम्ही एक्झाममध्ये फेल झाले तेव्हा सर्वात प्रथम तुम्ही देवाचा अपमान करता व आई वडिलांना देखील अपमानित करत असता. यामुळे सांगत आहे, मेहनतीने शिका. तुम्हाला जी संधी मिळालेली आहे तिचा उपयोग करून घ्या अशी मी विनंती करत आहे. प्रिय आई वडिलांनो, तुमचे मुलं शिक्षणामध्ये कमजोर आहेत का? त्यांना कोसत बसू नका. तू काहीच कामाचा नाही असं बोलून, इतरांशी त्याची तुलना करून, त्याला बघ तो फर्स्ट क्लास आहे, तिला बघ फर्स्ट क्लास आहे, ते पहा कसे शिकत आहे, नाहीतर तू बिनकामाचा, नाहीतर तू एक आहे ढ कुठला, असं तुम्ही त्यांना कोसून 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 असं तुम्ही त्यांना निरुत्साहित करू नका. जर तुम्ही छडे हातात घेऊन जर तुम्ही त्यांना कायम मारत राहाल तर काय होईल? त्यांना त्या गोष्टीची सवय लागेल, ते कोडगे बनतील. त्यांना वाटेल आई वडील कुठे काय करतात, केवळ ओरडतात, मारतात, यापेक्षा दुसरं काय करतील, असे ते धीट बनतील. प्रियांनो, एक दिवस एक मुलगा आपल्या आईजवळ हेडमास्टरांनी दिलेलं एक पत्र घेऊन आला, जे एका पॅकेटमध्ये बंद होतं. त्याने आईला दिलं. आईने ते पत्र वाचलं व हा मुलगा प्रिन्सिपलने माझ्या आईला काय पत्र लिहून दिलं आहे पाहत होता. ते वाचल्यानंतर, आई, सरांनी तुला जे पत्र दिलेलं आहे ना, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे? काही नाही मुला, त्यांनी लिहिलं आहे तू खूप हुशार आहे, तू खूप बुद्धिमान आहेस, तुझी जी बुद्धी आणि जे ज्ञान आहे त्यामुळे तुझे कोणतेही टीचर तुला शिकवू शकत नाहीये, ते तुझ्या स्टँडर्डपर्यंत पोहोचू शकत नाही, आम्ही तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही, तो अतिशय बुद्धिमान आणि हुशार मुलगा आहे, यामुळे तुला घरीच ठेवा व मीच तुला शिकवून तुला मोठं करावं असं त्यांनी सल्ला दिला आहे मुला, यामुळे उद्यापासून मीच तुला शिकवणार आहे. तिने त्या मुलाला जवळ बसवलं व प्रार्थना केली, देवा तू माझ्या मुलाला तुझं ज्ञान दे, तुझी बुद्धी तू त्याला दे, देवा तुझी कृपा तू त्याला दे. अशा प्रकारे त्या आईने आपल्या मुलासाठी प्रार्थना केली. प्रार्थनेसह तिने आपल्या मुलाला शिकवण्यास सुरुवात केली. मग तो मुलगा उत्तम अशा स्थानी पोहोचून एक महान सायंटिस्ट तो बनला. सर्व जगाला त्याने प्रभावित केलं. आज हे जे सर्व बल्ब आपल्याला दिसतात, हे जे लाईट्स आहेत, हे त्याचंच इन्व्हेन्शन आहे व त्याचं नाव आहे थॉमस अल्वा एडिसन. तोच आहे बल्ब निर्माण करणारा. जेव्हा तुम्ही घरामध्ये गेल्यावर सर्वात प्रथम काय करता? लाईट लावता. बाथरूममध्ये गेल्यावर तुम्ही काय करता? लाईट ऑन करता. बाईकने चालले, अंधार पडला, काय करणार? लाईट लावणार. लाईट शिवाय ऑफिसमध्ये असेल, घरात असेल, कोठेही असेल, या जगामध्ये जगणं अवघड आहे. सर्व जगाला प्रकाशाने भरणारा महान ज्ञानी थॉमस अल्वा एडिसन, त्यांच्या लायब्ररीमध्ये बरेचसे पुस्तकं होते. एक दिवस त्यांनी एक पुस्तक घेऊन जेव्हा वाचू लागले तेव्हा हेडमास्टरांनी लिहून दिलेलं ते पत्र त्यांना दिसून आलं. अरे, हे तर लहानपणी प्रिन्सिपलने दिलं होतं असं म्हणून जेव्हा तो लेटर वाचू लागला, त्या लेटरमध्ये अशा प्रकारे लिहिलेलं होतं, ऐका, तुमचा हा मुलगा अतिशय अडाणी आणि मूर्ख आहे, तो बुद्धू आहे, याला शिकवणं म्हणजे व्यर्थ आहे, याला स्कूलला पाठवणंही व्यर्थ आहे, त्याला पाठवू नका. आमचे कोणतेही टीचर याला शिकवण्यासाठी रुची दाखवत नाहीयेत, त्याला स्कूलला पाठवू नका, टाइम वेस्ट आहे, जर जमेल तर तुम्ही त्याला घरी शिकवा. हा मुलगा अगदी मंद आहे असं त्या प्रिन्सिपलने लिहून पाठवल्यावर त्या मूर्ख मुलाला घेऊन त्या आईने त्याला देवाच्या हातामध्ये सोपवलं. प्रियांनो, देवाने त्या आईच्या प्रार्थनेचा स्वीकार करून अद्भुत असं ज्ञान त्या मुलाला देऊन सर्व जगाला प्रकाशित करणारा एक महान सायंटिस्ट त्याला बनवलं. प्रिय आई वडिलांनो, जर तुमचे मुलं शिक्षणामध्ये मागे असतील तर सारखं सारखं त्यांना त्या गोष्टीची आठवण करून देऊन तू शिकू शकत नाही, तू मूर्ख आहेस, मूर्ख आहेस, मूर्ख आहेस जर असं ओरडत राहाल तर ते मुलं तसंच बनतील. प्रियांनो, जेव्हा मी स्कूलमध्ये होतो सर्व टीचर माझ्यावर रागवायचे, कारण मी व्यवस्थित शिकत नव्हतो. केवळ एक सोशल टीचरच मला बोलावून सांगायचे, ऐक, जर तू मेहनतीने शिकलास तर चांगले मार्क आणशील, तू मेहनतीने शिक, तू खूप हुशार आहे, थोडेच कष्ट घे, एक तास अभ्यास कर, तुला चांगले मार्क मिळतील, असं ते बोलायचे. आणि माझे इतर जे मॅथचे टीचर, सायन्सचे टीचर आणि इंग्लिशचे जे टीचर होते, तू अगदी मूर्ख आहेस, बुद्धू आहेस, तुला शिक्षण जमणार नाही असं ते बोलायचे. टेन्थचा एक्झाम झाला, रिझल्ट देखील आले आणि विचित्र गोष्ट अशी घडली की इतर सर्व सब्जेक्टमध्ये सिक्स्टी सिक्स्टी फाय मार्क पडले, पण सोशलमध्ये मी क्लासमध्ये फर्स्ट आलो. मी का क्लासमध्ये फर्स्ट आलो सांगा? सांगू शकता? कारण सोशलचे शिक्षक कायम मला एनकरेज करायचे की तू हुशार आहेस, थोडे कष्ट केलेस तर चांगले मार्क मिळतील. या शब्दांमुळे काय झालं माहीत आहे? मी सोशलमध्ये सर्व क्लासमध्ये फर्स्ट आलो. आई वडिलांनो, कायम आपल्या मुलांना त्यांना अपमानित करून, त्यांची निंदा करून, तू मूर्ख आहेस, तू बुद्धू आहेस, तू पास होऊ शकणार नाही, शिकू शकणार नाही, असं जर तुम्ही कोसत राहाल तर ऐका, तुम्हाला माहिती नसेल पण तुमच्या शब्दात सामर्थ्य आहे. तुम्ही जे बोलाल तसंच घडेल. नाही होणार म्हटले तर नाहीच होणार. आई वडिलांनो, मुलांना श्राप देऊ नका. जर ते शिक्षणात मागे पडले, तुमच्या आशेप्रमाणे ते प्रतिफळ घेऊन येऊ शकले नाही, तर कृपया त्यावरून त्यांना कोसू नका. तर त्यांच्यासाठी देवाकडे जा, अश्रू गाळून प्रार्थना करा. परमेश्वर त्यांना काय देईल? ज्ञान देईल. माझ्यासारख्या बुद्धू व्यक्तीला एवढ्या मोठ्या मंडळीचा पाळक आज बनवलं तर माझा परमेश्वर तुमच्या मुलांना आणि मुलींना देखील ज्ञान देईल, आशीर्वाद देईल. हे सत्य तुम्ही विसरू नका. ऐका, आपल्या जीवनामध्ये, जीवनाच्या प्रवासात अनेकशे कष्ट येतात. नोकरीच्या जागेमध्ये, काम करतो त्या ठिकाणामध्ये, घरामध्ये, घराच्या बाहेर अनेकशा समस्या येतात. जेव्हा त्या समस्या येतील त्या आपण ज्ञानाद्वारे हुशारीने त्यांचा सामना करण्याच्या हेतूने देवाने आपल्याला ते ज्ञान दिलेलं आहे. हे वरून उतरणारं ज्ञान आहे. प्रिय तरुण मुलांनो, जे तारुण्यामध्ये मुलं आहेत तुम्ही ऐका. तुमच्या घरामध्ये जर तुमचे आजोबा आणि आजी असतील तर तुम्ही एक काम करा, त्यांच्यासोबत आपला वेळ घालवा. त्यांनी आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये अनेकशे अनुभव घेतलेले असतात.
ऐका, तुम्ही शंभर पुस्तके वाचून जे ज्ञान मिळवाल त्यापेक्षा अधिक वृद्ध झालेल्या आई वडिलांजवळ जाऊन तुम्ही बसून अर्ध्या तासात जे ज्ञान तुम्हाला मिळेल ते अतिशय बहुमूल्य आहे, कारण त्यांच्या अनुभवामधून ते तुम्हाला ते देतील. जेव्हा परदेशामध्ये गेल्यानंतर कधी मला थोडासा वेळ मिळाला तर मोठमोठ्या सेवकांकडे बसून मी थोडा वेळ चर्चा करत असतो. प्रियांनो, तुमच्या मुलांनी जे बहुमूल्य अनुभव घेतले पाहिजे, धीर आणि अनुभव ते वृद्धांकडे असतात, आजी आणि आजोबांकडे असतात. यामुळे थोडा वेळपर्यंत त्यांना त्यांच्यासोबत राहू द्या. त्यांचे बहुमूल्य अनुभव ते शिकले तर ते आशीर्वादित होतील. पहिलं आहे, घरामध्ये सुज्ञ राहिलं पाहिजे, शिक्षणात सुज्ञ बनलं पाहिजे. प्रिय तरुण मुलांनो, अभ्यासाकडे लक्ष द्या, कष्ट करण्यामध्ये आपली रुची दाखवा. तिसरं आहे, कामामध्ये सुज्ञता, कामात हुशार असा. नीतिसूत्रे अध्याय दहा चौथे वचन पहा. सैल हाताने काम करणारा दरिद्री होतो, परंतु उद्योग्याचा हात धन मिळवतो. मेहनती लोक कोण असतात? जे ज्ञानी आहेत, जे बुद्धिमान आहेत, जे लोक हुशार आहेत, ते दिलेलं काम मेहनतीने करत असतात. जे काम त्यांना दिलेलं असतं ते ते व्यवस्थित करतात व त्याद्वारे ते आर्थिकरित्या सक्षम बनतात. धनवान होणं याचा अर्थ काय आहे? आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं. आणखी एक रेफरन्स पाहू, बारावा अध्याय चोवीसावे वचन. काय म्हटलं आहे तिथे? उद्योग्यांच्या हाती अधिकार येतो. याचा अर्थ काय आहे? ते पुढारी बनतात. पण जे आळशी आहेत त्यांना दास्य प्राप्त होते. तुम्ही calvary टेम्पलमध्ये काम करत असाल किंवा बाहेर काम करत असाल, कोणताही व्यवसाय करत असाल, व्यापार करत असाल किंवा नोकरी करत असाल किंवा शेतीवाडी करत असाल, तुम्ही अतिशय बुद्धिमानीने आपलं काम करायचं आहे. अतिशय मेहनतीनेच तुम्ही आपली नोकरी, आपला व्यापार किंवा आपली शेती करायची आहे. ज्ञान न वापरता, मेहनत न वापरता काहीही केलं तर प्रतिफळ मिळणं याचा चान्स नाही, हे सत्य विसरू नये. जर कोणी व्यवस्थित काम केलं नाही, एक दिवस कामावर गेला, दुसऱ्या दिवशी गेला नाही, मी विचारतो, याला कोणी पगार वाढवून देईल का? त्यांना प्रमोशन मिळेल का? काही लोक येऊन बोलत असतात, पास्टर सहा वर्ष झाले पगार वाढत नाही, दहा वर्ष झाले अजून पगार वाढला नाही, जशी परिस्थिती होती अगदी तशीच आहे, तुमचा पगार नेमका का वाढत नाही? तुम्ही परिश्रम घेत नाही यामुळे, मेहनत करत नाही यामुळे, पंक्च्युअलिटी ठेवत नाही यामुळे, कायम सुट्ट्या घेत असता यामुळे. मग कशाने पगार वाढेल? कसं तुम्हाला प्रमोशन मिळू शकेल? कसं प्रमोशन मिळेल मी सांगू का? उत्पत्तीचं पुस्तक एकोणचाळीस अध्याय एक दोन वचनामध्ये आपण पाहतो, परमेश्वर योसेफाबरोबर असल्या कारणाने तो यशस्वी पुरुष झाला. तो आपल्या धन्याच्या तो आपल्या मिस्री धन्याच्या घरी असे. त्यानंतरचं वचन, परमेश्वर योसेफाबरोबर असल्या कारणाने जे काही तो हाती घेतो त्याला परमेश्वर यश देतो असे त्याच्या धन्याला जेव्हा दिसून आले, त्याने काय केलं? त्याला आपल्या घरचा कारभारी म्हणून त्याने काय केलं? त्याला नेमलं. ते प्रमोशन योसेफाला कसं मिळालं माहीत आहे? मेहनत केल्याने. त्याने परिश्रम घेतले. यामुळे योसेफाच्या हातामध्ये काहीही काम द्या, त्याच्यासोबत देव असल्यामुळे तो परिश्रम घेत होता. या कारणाने जो मेहनतीने परिश्रमाने काम करतो त्यालाच परमेश्वर आशीर्वाद देतो असं स्तोत्र एकशे अठ्ठावीस मध्ये आम्हाला दिसतं. पहा त्या ठिकाणामध्ये काय लिहिलेलं आहे, चला पाहूया पाहूया चला. स्तोत्र संहिता एकशे अठ्ठावीस दुसऱ्या वचनापासून, तू आपल्या श्रमांचे फळ खाशील, तू सुखी होशील, तुझे कल्याण होईल, तुझ्या माजघरात तुझी स्त्री सफळ द्राक्षवेलीसारखी होईल, तुझ्या मेजा सभोवती तुझी मुले जैतुनाच्या रोपांसारखी होतील. कधी? जेव्हा तुम्ही परिश्रमाने काम कराल, परिश्रमाचं प्रतिफळ तुम्हाला मिळेल. जेव्हा तुमचं वेतन वाढेल, तुमचं प्रमोशन होईल, तुमची उन्नती होईल, तेव्हा तुमचं कुटुंब जैतुनाच्या रोपासारखं वाढेल. तुम्ही कष्ट करत नाही, मेहनत घेत नाही, बुद्धिमानीने नोकरी करत नाही, तुमच्या व्यवसायामध्ये, शेतीमध्ये, कामामध्ये देवाकडून ज्ञान मिळवून तुम्ही परिश्रमाने काम करत नाही. आज तुम्हाला कोणती दरिद्री लागली माहीत आहे? आळशीपणाने वागण्याची. व्यवस्थित काम करत नाही, व्यवस्थित उद्योग करणार नाही. एक दिवस दुकान उघडणार, दुसऱ्या दिवशी बंद ठेवणार. तुम्हाला कोणी काही काम दिलं तर अर्ध्यावरतीच तुम्ही ते बंद करणार. काही गवंडी लोक असतात, असे काही कॉन्ट्रॅक्टर असतात, काही बिल्डर्स असतात, काही कार्पेंटर्स असतात आणि काही जण पेंटिंगचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे असतात. ते लोक त्या कामामध्ये कोणाकडून तरी कॉन्ट्रॅक्ट घेतील आणि अर्ध्यामधूनच सोडून देतील. जर असे लोक असतील तर त्यांना पुन्हा कॉन्ट्रॅक्ट कसं मिळेल? चार पाच दिवस काम करतात, पुन्हा ते काम सोडून देतात. जाऊन कुठेतरी दारू प्यायची कामाला जायचं नाही, मग पुन्हा तुम्हाला काम कोण देणार आहे? तुम्ही नोकरी करता त्या जागी तुमच्या वरील अधिकाऱ्याने काही काम दिलं तर ते तुम्ही लगेचच करा. ओरडल्यावर काम करणारे बनू नका. तुम्ही सांगितल्याबरोबर काम करणारे आहात तर काम करणारे व्यक्ती कामाचे आहेत, त्यांची प्रगती होईल. पण जर कोणी रागावल्यानंतर काम करणारे असतील, ओरडल्यानंतर काम करणारे असतील तर ते लोक निष्क्रिय आहेत. मी विचारतो, आज तुमची सवय कशी आहे? तुम्ही सांगितल्यावर काम करता की रागावल्यावर करता? सांगितल्याबरोबर लगेच काम करता किंवा मग आठवण करून दिल्यानंतर मग करता? जो पहिल्यांदा सांगितल्याबरोबर कामाला सुरुवात करतो तोच कामाचा असतो. जोपर्यंत एक दोन वेळा सांगत नाही तोपर्यंत जो काम करत नाही तो बिनकामाचा व आळशी आहे. कृपया माझं बोलणं समजून घ्या अशी मी प्रभूमध्ये विनंती करतो.
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, बुद्धिमान बनून काम करा. हीच गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये उंचीवरती घेऊन जाईल. परमेश्वर योसेफाबरोबर असल्या कारणाने जेही काम तो करत होता त्याला परमेश्वर यश देत होता. योसेफाला मी जेही काम देत आहे ते प्रत्येक काम तो अतिशय व्यवस्थित करत आहे. मला खूप समाधान वाटत आहे. हे जाणून त्याच्या मालकाने काय केलं माहीत आहे? त्याला आपल्या सर्व घराचा प्रमुख बनवलं, बॉस बनवलं. आज आमच्यात बरेचसे लोक ज्यांनी तुम्हाला काम दिलं त्या काम देणाऱ्या लोकांना रडवत बसलेले आहेत. जसा धूर डोळ्यास तसा आळशी मनुष्य त्याला पाठवणाऱ्यासाठी आहे. जे लोक आळशांना काम सांगतात ते त्यांच्यासाठी डोळ्यात गेलेल्या धुरासारखं आहे. तुमच्या डोळ्यात धूर गेल्यावर तुम्ही शांतीने राहू शकता का? त्याने तुम्हाला आराम मिळेल का? आळशी लोकांना जर कामावर घ्याल तर असंच होणार. आज आपल्यामध्ये कुणी आहेत का जे आळसामध्ये जगत आहे आहेत तर सावध व्हा, ते तुमच्यासाठी चांगलं नाही. आज एक निर्णय घ्या की मेहनतीने काम करायचं आहे. जर तुम्ही मेहनतीने काम कराल, हुशारीने जर काम कराल, तुमची पत्नी आणि तुमचे मुलं सुखाने राहतील, तुमच्या घरामध्ये शांती राहील. पण असं न करता आळशी बनाल तर, आळशी स्त्री बनाल तर, महत्त्व न देता काम कराल तर, पती असो किंवा पत्नी, तुमच्यामुळे तुमच्या मुलांचं जे भविष्य आहे ते खराब होऊन जाईल. तुमचं कुटुंब कर्जामध्ये पडेल व कर्ज फेडू न शकल्याने पत्नी आणि मुलं दुःखात पडतील. बेजबाबदारपणे जगणाऱ्या, व्यसनामध्ये जगणाऱ्या एका दारुड्या पतीने कर्ज केलं, तो कर्ज फेडू शकत नव्हता. ज्यांनी कर्ज दिलं ते लोक घरी आले तेव्हा ती स्त्री त्यांना उत्तर देऊ शकत नव्हती. ती बहीण एक दिवस माझ्याकडे आली, पास्टर साहेब, माझा पती दारुडा आहे, मनाला वाटेल तेवढं कर्ज त्याने घेतलं. ज्यांनी कर्ज दिलं ते घरी येऊन ते खूप त्रास देत आहेत. ते एवढं खालच्या थराला जातात की जर आमचं कर्ज फेडण्यासाठी तुझ्याकडे जर पैसे नसतील तर माझ्यासोबत चल, मी तुझं कर्ज माफ करेल बोलत आहेत. माझं जीवन कसं झालं आहे पास्टर? आज पतीने कर्ज फेडू न शकल्याने मला जावं लागणार आहे. भावांनो, ऐकत आहात का? तुम्ही केलेल्या कर्जामुळे ज्यांनी कर्ज दिलं ते कसा तुमच्या पत्नीचा अपमान करतात. ते तुमच्या मुलांच्या समोरच किती अपमानजनक तिच्याशी बोलत असतात. चहूबाजूचे लोक, कर्ज देणारे लोक येऊन ओरडत असल्यामुळे तुमच्या पत्नी आणि मुलांकडे पाहून ते हसत आहेत. तुमच्यावरती भरोसा ठेवून, विश्वास ठेवूनच तुमची पत्नी तुमच्या घरी आली. तुमच्याद्वारे जन्मलेले तुमचे मुलं ते अपमानित होता कामा नयेत. ते आनंदी असले पाहिजे, ते सुखी राहिले पाहिजे. तेव्हाच प्रियांनो, ते तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आनंद आणि सुख देऊ शकतील. आज एक निर्णय तुम्ही घेणार का? मी अतिशय कष्ट घेणार, कोणालाही त्रास होईल असं मी राहणार नाही. सुज्ञ पती आणि विवेकशील पतीप्रमाणे आपल्या कुटुंबाला तुम्ही उभारा. हुशार विद्यार्थ्यांप्रमाणे बनून उच्च शिक्षण प्राप्त करून आई वडिलांच्या अभिमानाचं कारण बना व तुमच्या देवाचं गौरव होईल अशा प्रकारचं जीवन जगून शिक्षणामध्ये यश मिळवा. काम करत आहात का? व्यवसाय करत आहात का? नोकरी करत आहात का? जिथे तुम्ही नोकरी करत आहात तिथे ज्ञानाने आणि मेहनतीने काम करा. मेहनत करणाऱ्या लोकांनाच परमेश्वर आशीर्वाद देत असतो. जसा देव योसेफाबरोबर राहिला तो तुमच्या सोबत राहील. तुमच्या प्रत्येक कामाला परमेश्वर आशीर्वाद देईल व त्याद्वारे तुम्हाला तो आशीर्वाददायक बनवेल. मला असं आशीर्वादाचं जीवन पाहिजे असं बोलणारे कुणी आहे तर प्रार्थना करणार का? चला प्रार्थना करूया. पवित्र स्वर्गीय परमेश्वर देवा, तुझ्या वचनाद्वारे तू आमच्या जीवनातील ज्या उणीवा आहेत त्या तू आम्हाला दाखवून दिल्यास त्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. देवा, पेरलेल्या वचनाला फळ येऊ दे. देवा, तुझ्या वचनाप्रमाणे आपल्या कुटुंबाला आम्ही घडवावं, आम्ही शिक्षण घ्यावं. जी नोकरी आम्ही करत आहोत, व्यवसाय करत आहोत, जेही काम आम्ही करत आहोत त्यामध्ये परमेश्वरा आम्हाला तू निपुण बनव. मेहनत घेणारा स्वभाव आम्हाला दे. मूर्खपणा आमच्या जीवनातून दूर कर. मूर्खपणा दाखवून केलेल्या कोणत्याही कामामध्ये आशीर्वाद नाहीयेत. देवा, ज्ञानाने चालण्यास आमचं सहाय्य कर. देवा, तू म्हटलं माझ्या मुला तू सुज्ञ असशील तर माझ्या चित्ताला आनंद होईल. देवा, सुज्ञतेने जगण्यासाठी तुझी कृपा तू आम्हाला दे. पवित्र जीवन जगण्याची कृपा आम्हाला दे. तुझे साक्षीदार बनून आम्ही जीवन जगावं अशी कृपा तू दे. येशूच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.